सध्या भाजपमध्ये राज्यभर मेगा भरती सुरू आहे, पण या मेगा भरतीत भाजप स्वतःचीच पार्टी विथ डिफरन्स ही टॅगलाईन विसरली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण आधी साधू हत्याकांडातल्या आरोपीला भाजपनं घेतलं आणि त्यानंतर आता ड्रग्ज प्रकरणातल्या आरोपीला थेट नगराध्यक्षपदाचा उमेदवार घोषित केलाय. हे सगळं घडलंय धाराशिवच्या Tuljapurमध्ये आणि यावरूनच आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले. सुप्रिया सुळेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहित यात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. तुळजापुरात नेमकं काय घडतंय आपण पाहूयात.
ड्रग्ज प्रकरणात आरोपी भाजपकडून उमेदवारी, जामिनावर बाहेर, भाजपकडून नगराध्यक्ष पदाचं तिकीट. धाराशिवमधलं तुळजापूर ड्रग्ज प्रकरण पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय आणि त्याचं कारण आहे राणा जगजितसिंह पाटलांसोबत दिसणारा हा चेहरा. भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटलांसोबत दिसणारी ही व्यक्ती आहे ड्रग्ज प्रकरणातील आरोपी विनोद गंगणे आणि याच विनोद गंगणे यांना भाजपकडून Tuljapurमध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली गेली आहे. आरोपी विनोद गंगणेला उमेदवारी मिळताच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावरूनच आता सुप्रिया सुळेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून भाजपच्या दुटप्पीपणावर निशाणा साधलाय.
की मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्ज विरुद्ध मोहीम करू असं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. त्याच्यामुळे ते जस्टिफिकेशन करून मला का पत्र लिहितात ह्याचं मला म्हणजे हे माहिती नाही आणि जरूर पत्र वाचूनही तुम्हाला उत्तर हवं असेल तर तेही मी देईन. पण पहिला माझा मुद्दा आहे की ड्रग्ज प्रकरणाची जी काही माझ्या भावना होत्या, एक आई म्हणून, एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, त्या मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडल्या होत्या. तो एक मुद्दा. तर त्यांनी हे पत्र आणि जस्टिफिकेशन माननीय मुख्यमंत्र्यांना द्यायला पाहिजे होतं, ते मला का जस्टिफिकेशन देत आहेत माहिती नाही.
सुप्रिया सुळेंनी पत्र लिहिल्यानंतर या प्रकरणाला गंभीर वळण आलंय. राणा जगजितसिंहांनी सुप्रिया सुळेंना उत्तर देत हा संशयित आरोपी असल्याचं म्हणत विनोद गंगणेच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचं स्पष्ट केलंय. विधानसभा निवडणुकीच्या काळात तुळजापूर शहरातील स्थानिक माता भगिनींनी शहरात सुरू असलेल्या या गंभीर प्रकाराची माहिती मला दिली. त्याचवेळी हे सगळं उद्ध्वस्त करून टाकण्याचा शब्द मी त्यांना दिला होता. त्यानुसार मी खोलात जाऊन याबाबत माहिती मिळवली. तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मी स्वतः मेसेज करून याबाबतची माहिती पुरवली आणि पाठपुरावा केला. तसंच त्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेला माहिती देण्यासाठी विनोद गंगणे यांना जोडून दिलं. या व्यक्तीनं हे सगळं प्रकरण उघडकीस आणण्यासाठी पोलिसांना सहकार्य केलं. दुर्दैवानं पोलिसांनी सहकार्य करणाऱ्यांनाच यात आरोपी बनवलं. न्यायालयानं त्यांचा जामीन मंजूर करताना या बाबी आवर्जून नमूद केल्या आहेत. कोण खरे गुन्हेगार आहेत हे अंतिमतः न्यायालय ठरवेलच. राणा जगजितसिंह पाटील यांनी हे पत्र सुप्रिया सुळेंना उद्देशून लिहिलंय.
एकतर कोणी माझ्या मी स्वतः कुठलंही पत्र माझ्याकडे आलेलं नाही, मी पत्र ते पाहिलेलं नाही, माझ्या रेकॉर्डवर माझ्या ऑफिसमध्ये असं कुठलंही पत्र आलेलं नाही आणि ते मला का पत्र लिहितायत हे मला समजतच नाही आहे. त्याचं कारण असं की मी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना ड्रग्ज विरुद्ध मोहीम करू असं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलंय.
चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी धाराशिव पोलिसांनी तुळजापूरमध्ये मोठी कारवाई केली. तामलवाडी परिसरात एम डी ड्रग्जचा मोठा साठा जप्त करण्यात आला. अडीच लाख रुपये किमतीच्या तब्बल एकोणसाठ पुड्या जप्त केल्या. या प्रकरणामध्ये तीन आरोपींना अटक केली. तपासात मोठ्या नेत्यांची नावंही पुढे आली. अडोतीस आरोपींपैकी छत्तीस जणांना अटक करण्यात आली, तर दोन जण फरार आहेत. या कारवाईनंतर तपासाचा फोकस राजकीय आणि धार्मिक क्षेत्रातील अनेक नावांकडे वळला. यामध्ये माजी नगराध्यक्ष, राजकीय पदाधिकारी, पुजारी आणि विनोद गंगणे यांचाही समावेश झाला.
काही लोकांनी त्या भारतीय जनता पार्टीला जी म्हणायची पार्टी विथ डिफरन्स, त्याला पार्टी विथ माफिया काही लोकांमुळे भारतीय जनता पार्टीची ओळख निर्माण व्हायला सुरू झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने विचार केला पाहिजे की आपण ज्या गोष्टी करतो, ज्या गोष्टी बोलतो, आपल्या कथनी आणि करणीमध्ये किती फरक आहे. हे उमेदवारीवरनं त्यांनी जे उमेदवारी जाहीर केलेली आहे, ज्या ड्रग्ज प्रकरण असेल, क्रिकेटचा सट्टा असेल, मटका असेल, या वेगवेगळ्या प्रकारातला आरोपीला जर तुम्ही उमेदवारी देताय, मग हाच का तुमचा चेहरा?
याच प्रकरणातील आणखी एक आरोपी आणि माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर कदम यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला, तेव्हाही विरोधकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. मात्र यातूनही भाजपने बोध न घेता याच प्रकरणातील संशयित आरोपीला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे महायुतीमधील काही मित्रपक्षांनीही नाराजी व्यक्त करत भाजपवर एकला चलोरेचा नारा दिला.
बदल करणारी ही निवडणूक असणार आहे. तुळजापूरवासियांना शिवसेनेच्या वतीनं आवाहन करतो की तुळजापूरमध्ये आपल्याला हे जे भयमुक्त वातावरण आणि ड्रग्जमुक्त वातावरण तयार करून तुळजापूरच्या येणाऱ्या भक्तांसाठी, तुळजाभवानी मंदिराच्या विकासासाठी ही निवडणूक असणार आहे. तर तुळजापूर शहरवासियांनी आणि मतदारांनी या ठिकाणी गांभीर्यानं या सर्व प्रश्नांचा विचार करून आपल्या सतसत विवेक बुद्धीनं मत येणाऱ्या दोन तारखेला मतदान करावं.
पार्टी विथ डिफरन्स म्हणवणारी भाजप गेल्या काही दिवसात पक्षप्रवेशामुळेच अडचणीत येते. दोन दिवसांपूर्वीच साधू हत्याकांडातील आरोपी काशीनाथ चौधरींना प्रवेश दिला आणि नंतर स्थगित केला. त्याआधी दाऊदचा सहकारी असलेल्या सलीम कुत्तासोबत संबंध असल्याचा नाशिकच्या सुधाकर बडगुजर यांच्यावर आरोप केला आणि त्यांनाच नंतर भाजपात घेतलं. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणानं महाराष्ट्राला चक्रावून टाकलं होतं. त्यानंतरही यातील संशयित आरोपीला का असेना थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी देणं राजकीयदृष्ट्या भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं. राजकारणात खळबळ माजल्यानंतरही भाजप गंगणे यांच्या बाजूने ठाम उभी आहे. आता या उमेदवारीमुळे स्थानिक राजकारणातील समीकरणं कशी बदलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
Omkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.